G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुरुकुल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचे राज्यस्तरीय दांडपट्टा क्रीडांगणात तृतीय क्रमांक. मुरुम येथील गुरुकुल प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्पर्धकांनी कोल्हापूर इथं नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय दांडपट्टा स्पर्धेत तृतीय चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावून जिल्ह्याचं नावलौकिक केल्याबद्दल त्यांचा संस्थेच्या वतीनं शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी यथोचित सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत खेळाडूंनी सहा पदकांची कमाई व दांडपट्टा स्पोर्ट असोसिएशनचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष तथा प्रशिक्षक मोहम्मद रफी शेख यांनी या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांचा संस्थेकडून प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, शाल व पुष्पहार घालून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे होते. यावेळी विठ्ठलराव पाटील, बोळेगावचे सरपंच विशाल पाटील, सोमनाथ काशेटे, माजी नगरसेवक अजित चौधरी, नागेश सोमवंशी, डॉक्टर प्रीती चिलोबा, पत्रकार मोहन जाधव, संस्थेचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापिका मयुरी चौधरी व संस्थेचे सचिव आनंद चौधरी, गणेश पाटील, राजेंद्र सोबाजी, अपर्णा पोद्दार आदींची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोप प्रसंगी डॉक्टर महेश मोटे म्हणाले की आपल्या स्कूलमधील विद्यार्थी हे उद्याचे भविष्य आहे. त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी हा संस्थेचा व क्रीडा शिक्षकांचा हेतू निश्चितच प्रेरणादायी आणि ऊर्जा निर्माण करणार आहे. गुणवत्तेसोबत शारीरिक क्षमता देखील वाढल्या पाहिजेत. यावेळी मोहम्मद रफी शेख, प्रीती चिलोबा यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मनोगत व्यक्त केले. अनिता वडतिले, ऐश्वर्या रोळे, भाग्यश्री पुजारी, भाग्यश्री कुंभार, रियाज नुरसे आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मयुरी चौधरी यांनी केले. सूत्रसंचालन पृथ्वीराज गव्हाणे तर आभार दिनकर पाटील यांनी मानले. यावेळी शहर व परिसरातील बहुसंख्येने पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.